मधुरा, ऐक ना.
बोला की.
अगं, आज पोळी भाजी नको.
बर मग?
अगं, कॉन्टिनेंटल पण इंडियन टच असणारं काहीतरी कर ना.
त्याचीच तर तयारी सुरू आहे. सगळी जय्यत तयारी करणार आहे आणि मस्त आपलं इंडियन चवीचा पास्ता आपण करणार आहोत. जबरदस्त होतो आणि यामध्ये ना 10 मसाले आणायची गरज नाही, एकाच मसाल्यात हा मस्त चमचमीत पास्ता तयार होणार. आपलं पुढचं उत्पादन आपण लॉन्च केलेलं आहे आत्ताच जस्ट 1 तासापूर्वी आपलं लाईव्हमध्ये मधुराज रेसिपी मराठीवर. सो हा स्टेनलेस स्टीलचा डबा आहे, त्यामध्ये आणखी एक छोटा डबा आहे भाजी पोळीसाठी किंवा तुम्ही पोहे आणि फ्रुट्स असंही यामध्ये देऊ शकता. आजपासून 3 दिवस म्हणजे शुक्रवार, शनिवार, रविवार 10% सवलतीमध्ये हा आहे. कुठे खरेदी करू शकता? madhurajrecipeclub.comवरून खरेदी करू शकता किंवा व्हॉट्सअप नंबर दिला तिथे करू शकता. इझी लॉकिंग सिस्टम आहे आणि उत्तम प्रतीचा हा डबा आहे. नमस्कार, मी मधुरा, मधुराज रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. ऑफिसच्या डब्यासाठी, शाळेच्या डब्यासाठी किंवा विकेंडला एखाद वेळेस भाजीपोळी खायचा कंटाळा आला ना, अगदी परफेक्ट रेसिपी आहे. तर आवडीप्रमाणे भाज्या घ्या. मी इथे रंगीत ढोबळी मिरची घेतली आहे, मशरूम आणि कॉर्न वापरणार आहे. गाजर घ्या, फरसबी घ्या, हिरवी शिमला मिर्च घ्या, टोमॅटोचं त्यातल्या बिया काढून टोमॅटो घ्या, अशा वेगवेगळ्या भाज्या घेऊ शकता, झुकिनी घेऊ शकता. तर ही पिवळी ढोबळी मिरची आहे, यातल्या बिया नाही घेणार आहोत आपण. आणि या सगळ्या भाज्या आहे ना थोड्या थोड्या मोठ्या आकारात कट करूयात. त्याचे चंक्समध्ये कट करायचं म्हणजे ते खाताना आणि त्यासोबत दिसायलाही खूप गोड दिसतं. मशरूम देखील मोठ्या मोठ्या आकारात कट करायचं. हे स्टॉक टाकून द्यायची गरज नाही आहे. एक मशरूमचे 4 पीसेस करू शकता. चला आता या रंगीबेरंगी भाज्या मस्त परतून घेऊयात. तर 1 चमचा बटर, बटरऐवजी तेल घातलं, ऑलिव्ह ऑइल घातलं, काही हरकत नाही. हलकंसं वितळू देऊयात बटर. आणि आता या बटरमध्ये या सगळ्या भाज्या घालूयात. एक एक घालायची गरज नाही, एकत्रच आपण या टॉस करून घेऊयात. आणि मका मिक्स करूयात. जेमतेम एक 3 ते 4 मिनिटं या परतून घ्यायच्या, ओव्हरकुक करायच्या नाही. 60 ते 70% शिजतील इतक्या शिजल्या, कारण नंतर पास्तासोबतही या शिजल्या जातात, त्यामुळे 60 ते 70% त्यापेक्षा जास्त नका शिजवू. 3 मिनिटं भाज्या परतून झाल्या. आता यामध्ये मसाले घालायचे. तर 1 चमचा लसूण पेस्ट, तर 5-6 लसूण पाकळ्या घेतल्या आणि त्या छान अशा किसून घ्यायच्या. मिरपूड, थोडंसं मीठ, खूप नका घालू मीठ, नाहीतर भाज्यांना खूप पाणी सुटेल आणि खारट्या लागतील भाज्या. आता हे मिसळूयात. या भाज्यांमध्ये ना किसलेल्या लसणाचा इतका कमाल सुवास उतरतो ना, त्यामुळे लसूण अजिबात स्किप करू नका. आता हे सगळे मसाले घातल्यावर फक्त 2 मिनिटं आणखी परतून घेते.
चला, भाज्या आपल्या छान परतून झाल्यात, मस्त शिजल्यात आणि ओव्हरकुक करायच्या नाही आहेत. आता यामध्ये आपण घालतोय एव्हरेस्टचा टेस्टिटो पास्ता मसाला. या पास्ता मसाल्यामुळे या भाज्यांना मस्त रिच आणि माउथ वॉटरिंग अरोमा येतो, पण त्याच सोबत मस्त डिलिशियस आणि शेफ स्टाईल चवीचा हा बनतो. वा वा वा, काय सुवास तरबळतोय या मसाल्याचा, कमाल. खूप नाही घालायचा आता, आता थोडाच घालूयात, पण पाकिट उघडल्या उघडल्याच इतका छान मस्त सुवास दरवळतोय. मिसळून घेऊयात. बघा काय सुंदर शिजल्यात, रसरशीत दिसतात आणि रंग काय कमाल दिसतोय. वा वा वा. पाहिलं, एव्हरेस्टचं टेस्टिटो पास्ता मसालामुळे इतर व्हरायटी ऑफ स्पायसेस विकत आणायची गरज नाही, ना चिली फ्लेक्स आणायची गरज आहे, अरिगॅनो, मिक्स्ड हर्ब्स काही नाही, सगळं यामध्ये इन्क्लूड आहे. आणि आता गॅस बंद करूयात आणि हा तवा बाजूला ठेवूयात. भाज्या तयार आहेत. आता आपण बेस म्हणजे सॉस तयार करूयात. तर 2 टेबलस्पून बटर हे छान वितळवून घ्यायचं. आता यामध्ये घालूयात टोमॅटो प्युरी. 1.5 कप टोमॅटो प्युरी आहे, घरी तयार केलेली टोमॅटो प्युरी आहे. 3-4 टोमॅटो घ्यायचे, त्याला फक्त छेद करायचे, एक बीटचा तुकडा टाकून कुकरमध्ये 2 ते 3 शिट्ट्या काढायच्या, मिक्सरमध्ये फिरवायचं, गाळून थोडीशी शिजवायची. सविस्तर रेसिपी असेल तर लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, जाऊन नक्की चेक करा. ऑलरेडी रेसिपी मी खूप वर्षांपूर्वी पोस्ट केलेली आहे. बघा मस्त अशी दाटसर आहे. आता हे मिसळूयात. यामध्ये थोडीशी मिरपूड, लसूण आणि चवीपुरतं मीठ. 5 मिनिटंही शिजवायला ठेवूयात. आता इथे पास्ता सॉस आपला शिजण्यासाठी बाजूला ठेवला आहे. तर इथे आपण पास्ता आपला शिजवून घेऊयात. तर कढईमध्ये भरपूर पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. पाणी भरपूर घ्यायचं. यामध्ये मीठ घालूयात, थोडं जास्त, कारण पास्त्याला मीठ या पाण्यातूनच येणार आहे शिजतानाचं, त्यामुळे थोडं जास्त मीठ. आता इथे मी spaghetti नूडल्स घेते, spaghetti पास्ता घेते. त्याच्याऐवजी penne pasta, macaroni, elbow macaroni, bow pasta असे वेगवेगळे व्हरायटी असतात. कुठलंही घेतलं तरी काहीही हरकत नाही. पण कधीच आहे ना पास्ता ॲडव्हान्समध्ये शिजवून ठेवायचं नाही. काय होतं ना, जितकं तुम्ही आधी शिजवून ठेवाल तितकं तो कोरडा कोरडा होतो, चिकटतो. त्या पास्ता असा छान झाला रसरशीत तुम्हाला हवा असेल ना, इकडे सॉस शिजवायचा, इकडे पास्ता शिजवायचा आणि गरम पाण्यातून पास्ता त्या सॉसमध्ये गेला पाहिजे, जसं आपण बिर्याणी करतो तसं. म्हणजे पास्ता मस्त ज्यूसी आणि रसरशीत होतो. आता हे असे सोडायचं पाण्यात.
ही बाजू जशी शिजेल ना तसतशी ही नूडल मग आपण आत ढकलायला सुरुवात करूयात. हे बघा, ही बाजू हलकीशी मऊ झाली की हे हलकं ट्विस्ट करायचं, म्हणजे आपल्या spaghetti आहे ती तुटतही नाही आणि छान एकसारखी शिजते. चला, इथे spaghetti शिजतीये, सॉस आपला तयार आहे. आता या सॉसमध्ये मी घालते एव्हरेस्ट टेस्टिटो पास्ता मसाला, ज्यामुळे या पास्ताला रिच आणि माउथ वॉटरिंग अरोमा येईलच, पण त्याचसोबत हा डिलिशियस आणि शेफ स्टाईल चवीचा होईल. आणि या प्रमाणात 2 सॅशेट आपल्याला लागणार आहेत. बघा, अगदी सोप्या पद्धतीने, न तुम्हाला अरिगानो विकत आणायचं, न तुम्हाला चिली फ्लेक्स विकत आणायचे, न तुम्हाला मिक्स्ड अप विकत आणायचे, न तुम्हाला पिझ्झा सीझनिंग विकत आणायचे, अगदी सोप्या पद्धतीने. त्याचसोबत एव्हरेस्टची हळद देखील घालते, ज्यामुळे पास्ताला मस्त असा माइल्ड कलर येईल. हळद अजिबात स्किप करू नका, त्याने ना रंग खूप कमाल येतो या सॉसमध्ये. आता हे मिसळूयात. पास्ता सॉस तयार आहे, बेस तयार आहे पास्ता सॉसचा. spaghetti देखील आपली शिजली आहे. स्पॅगेटीतलं पाणी आता आपल्याला उपसून नाही घ्यायचं, तर असा एखादा चिमटा घ्यायचा आणि हलकंसं यातल्या पाण्यासकट या सॉसमध्ये ही spaghetti घालून घ्या. आणि यामध्ये या ज्या भाज्या आपण तयार करून घेतल्यात या सगळ्या भाज्या घालूयात, चीज घालूयात आणि आता हे मिसळूयात. बघा काय रसरशीत दिसतंय, रंग काय सुरेख आलाय, वा वा. आहा, पास्ता काय जबरदस्त दिसतोय. आपण एव्हरेस्टचा टेस्टिटो पास्ता मसाला वापरल्यामुळे याला रंग आणि अरोमा जबरदस्त आलाय. तुम्ही हा पास्ता मसाला ऑनलाईन खरेदी करू शकता किंवा जवळच्या किराणा मालाच्या दुकानात देखील खरेदी करू शकता. आणि या ज्या टिप्स तुम्हाला मी दिलेल्या आहे की पास्ता उकळत्या पाण्यातून टाकायचा, यामुळे बघा अजिबात ड्राय आउट नाही झालेला, मस्त रसरशीत झाला आहे आणि चीजची चव पण त्यामध्ये कमाल लागते. भाज्या सेपरेट शिजवून घातल्या त्यामुळे त्यांचा रंग देखील आहे तसाच राहिलेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक, कमेंट, सबस्क्राईब. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas Recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.